हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या तीन जून वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे भागवत एकादशी. आज दोन जून आहे आणि आज अपरा एकादशी आहे आणि त्यासोबतच उद्या भागवत एकादशी आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दोन्ही एकादशींना विशेष महत्त्व असतं, पण आपल्या वारकरी संप्रदायामध्ये ही जी भागवत एकादशी आहे तर तिचं व्रत केलं जातं. आजच्या अपरा एकादशीचं व्रत हे फक्त ऋषीमुनी हे जे आहेत तर ते करत असतात. आता एकादशीचं व्रत जे आहे तर ते आपल्याला उद्या करायचं आहे. भगवान विष्णू आणि विठ्ठलाचे जे भक्त असतात तर हे उद्या भागवत एकादशी दिवशी व्रत करून दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला खूप महत्त्व आहे आणि ह्या एकादशीचं व्रत केल्यामुळे व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, वाईट कर्म, पापांचा नाश होतो आणि म्हणूनच या एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. पण पहा, आपण प्रत्येक महिन्यामध्ये ज्या दोन एकादशी येत असतात तर या दोन्ही एकादशीचं व्रत जे आहे तर ते करणं शक्य नसेल तर आपण जी एक एकादशी असते, जी आपण मोठी आषाढी एकादशी असते तर त्याचं व्रत केलं तरी सुद्धा चालेल. पण या या दोन एकादशी ज्या प्रत्येक महिन्यामध्ये येत असतात तर या दिवशी आपण काही उपाय सेवा जर आपण केल्या तर त्या उपायांचं निश्चितच फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच जर तुम्ही व्रत करत असाल नसाल तरीही चालेल, पण उपाय आणि सेवा या आपल्याला नक्कीच करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या भागवत एकादशीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला फक्त हे दोन शब्द बोलायचे आहेत. हे दोन शब्द जर तुम्ही बोलले तर तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी, संकट, दोष हे सर्व नष्ट होतील आणि साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या सोबतच भगवान शिवशंकर हे सुद्धा तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. सोमवार हा साक्षात भगवान शिवशंकरांना समर्पित असतो आणि याच दिवशी भागवत एकादशी सुद्धा आलेली आहे आणि एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते.
आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा आहे. तर सकाळी उठल्याबरोबर जर आपण हे दोन शब्द बोललो तर नक्कीच आपला संपूर्ण दिवस हा खूप चांगला जाईल. आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा ही सुद्धा लगेचच पूर्ण होईल. आता तुम्हाला मी जे दोन शब्द सांगणार आहेत हे अत्यंत प्रभावी आहेत. आता प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यामध्ये काही ना काही समस्या असतातच आणि या समस्यातून सुटका करून घेण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न सुद्धा करत असतो. तरी सुद्धा आपल्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि जर ती पूर्ण होत नसेल तर सकाळी उठल्याबरोबर दोन शब्द तुम्हाला हे उद्या बोलायचे आहेत. खरं तर पहा, कुठलीही सेवा करायची असेल तर सर्वप्रथम आपण स्नान करत असतो, पूजा करत असतो आणि त्यानंतरच उपाय हे करत असतो. पण आपल्याला हा उपाय करण्यासाठी स्नान करण्याची सुद्धा गरज नाहीये, म्हणजे आंघोळ करायची सुद्धा गरज नाहीये. सकाळी उठल्याबरोबरच तुम्हाला बेडवरती हे दोन शब्द बोलता येणार आहेत, कारण या मंत्राचा महिमा असा आहे की या दोन शब्दांचे स्मरण केल्यामुळे भगवान भोलेनाथ हे आपल्यावरती प्रसन्न होतील आणि भगवान भोलेनाथांची श्रद्धा जी आहे किंवा आपण भगवान भोलेनाथांचा आपण श्रद्धेनं जर जप केला तर नक्कीच ते आपल्याला या आपल्या उपायांचं फळ हे नक्कीच मिळवून देतील. तर पहा, एकादशी तिथीलाच नाही तर दररोज तुम्ही हा मंत्राचा जप केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या संपूर्णपणे नष्ट होतील. आणि तुम्हाला माहितीच आहे की भगवान शिवशंकर हे आपल्या भक्तांच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा धावून जातात आणि आपल्या भक्तांवरती लगेचच प्रसन्न होत असतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण करत असतात. आता जो मंत्र तुम्हाला मी सांगणार आहे तर तो आपल्या घरातील अगदी कोणताही व्यक्ती करू शकतो. अगदी लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी हा जप करू शकता. लहान मुलं जी आहेत तर ती अभ्यासात अभ्यासात त्यांचं मन लागत नसेल तर त्यासाठी सुद्धा हा मंत्र अतिशय प्रभावी मानला जातो. संतान प्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत असतील तरी सुद्धा तुम्ही या मंत्राचा जप हा अवश्य करायचा आहे. महिला जर प्रेग्नंट असेल आणि तिचं बाळ तेजस्वी त्या महिलेला हवं असेल आणि पुढे जन्मल्यानंतर त्या त्या बाळाने त्या आई वडिलांचं नाव अगदी रोशन करावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा या मंत्राचा दररोज जप हा करू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये काही समस्या असतील, तुमचा उद्योग, व्यापार, व्यवसाय, बिझनेस जर नीट चालत नसेल तरी सुद्धा तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. थोडक्यात काय तर सर्व इच्छापूर्तीसाठी सुद्धा या मंत्राचा जप हा तुम्ही उद्या करू शकता. एकादशी आहे, उद्या सोमवार आहे आणि हा दिवस अत्यंत शुभ असा आहे आणि या दिवसापासून तुम्हाला या मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. उद्याच्या दिवशी सुद्धा तुम्ही म्हटला तरीही चालेल किंवा दररोज सकाळी सुद्धा तुम्ही उठल्यानंतर हा मंत्र म्हटला तरीही चालेल. आता मंत्र असा आहे, ओम जुम सम माम पालय पालय सह जुम ओम. तर हा महामृत्युंजय मंत्राचा लघु स्वरूप आहे आणि हा मंत्र तुम्ही गुगलवरती सर्च केला तरी सुद्धा तुम्हाला हा मंत्र मिळेल आणि हा मंत्राचा जप केल्यामुळे महामृत्युंजय मंत्राचा जप केला इतकं पुण्य हे आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच रोज सकाळी उठल्याबरोबर या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे आणि या मंत्राचा जितका जास्तीत जास्त वेळेला तुम्हाला जप करता येईल तितका जास्तीत जास्त तुम्हाला हा जप करायचा आहे. आता बऱ्याच लोकांना या मंत्राचा जप करणं जास्त वेळेला शक्य नसेल किंवा म्हणणं शक्य नसेल तर अशा लोकांनी किमान दोनदा तरी या मंत्राचा जप हा नक्कीच करायचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी सर्व काही तुम्हाला या मंत्रामुळे प्राप्त होईल आणि असा हा एक उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करून पहा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.